खरं तर हा प्रश्न त्यांनाच उपस्थित केला पाहिजे की राज्यातली काँग्रेस नात्यागोत्याची राहिलेली असं ते म्हणतायत, पण त्यांच्या जर घरात बघितलं, ते स्वतः खासदार आहेत भोकर मतदारसंघामधून, त्यांनी त्यांच्या मतदारसंघामध्ये एका सामान्य कार्यकर्त्याला तिकीट देऊन निवडून ते आणू शकले असते, कारण ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीपद भूषवलेले नेते आहेत, राज्याचे नेते आहेत. पण त्यांनी त्यांच्या मुलीला उमेदवारी देऊन त्या ठिकाणी त्यांनी आमदार केलेला आहे. त्यामुळं हा प्रश्न त्यांना विचारलं तर बरं होईल किंवा नात्यागोत्याचं जास्तीचं राजकारण कोण करत आहे. आणि आज जर भाजपची आपण परिस्थिती बघितलात तर भाजपचे कितीतरी नेते आणि त्यांची मुलं आज वेगळ्या वेगळ्या एकाच पक्षात राहून वेगळ्या वेगळ्या पदावर त्याच पक्षामध्ये काम करत आहे. खरं तर मला वाटते की बुवा भाजपवाल्यांनी त्यांची नोंद घ्यावी म्हणून हे असं प्रकार ते करत आहेत. पण शेवटी भाजप हा मोठा पक्ष आहे, वेगळे वेगळे संघटना त्याच्यामध्ये काम करत आहेत. आता ते कशासाठी आरोप करतायत माहीत नाही, पण चव्हाण साहेबासारख्या विचारशील नेत्यांनी असं आरोप करणं काँग्रेसवर हे चुकीचं आहे असं मला वाटतं.
काँग्रेस दिशाहीन झालं असंही त्यांना वाटतं.
निश्चितच तशी दिशाहीन काँग्रेस वगैरे काही नाही. मला पूर्ण विश्वास आहे की येणाऱ्या काळात आपण सर्वजण बघाल, महाविकास आघाडी आणि काँग्रेस यामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये निश्चितच अग्रेसर या ठिकाणी ठरेल असं या ठिकाणी मी आपल्याला.